त्र्यंबोली देवी मंदिर आणि परिसराच्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते मंदिर सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ. मंदिर परिसराच्या विकास कामासाठी 10 कोटींचा आराखडा तयार, मंजुरीसाठी प्रयत्नशील. कोल्हापूरचे जागृत देवस्थान असलेल्या त्र्यंबोली देवी मंदिराच्या सुशोभीकरणासाठी प्रादेशिक पर्यटन विभागाकडून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मंदिर आणि परिसर अधिक सुंदर व्हावा, भाविकांना सुविधा मिळाव्यात आणि पर्यटनदृष्ट्या हे स्थळ विकसित व्हावं या उद्देशाने हा निधी मंजूर करण्यात आला आहे. आज खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते या सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ झाला. खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी सांगितलं की मंदिर परिसराच्या संपूर्ण सुशोभीकरणासाठी एकूण 10 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असून तो मंजूर करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. या मंदिराच्या विकासासाठी भविष्यात दरवर्षी निधी मिळण्याची शक्यता असून त्यासाठी त्र्यंबोली मंदिराला क वर्ग दर्जा मिळवून दिल्याचंही त्यांनी नमूद केलं. या उपक्रमासाठी माजी आमदार अमल महाडिक, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सत्यजित कदम, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. सत्यजित कदम यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर झाला असल्याचं सांगितलं. माजी आमदार अमल महाडिक यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील तीर्थस्थळं आणि देवस्थानं सुशोभित करण्याचं आपलं ध्येय व्यक्त केलं, तर विजय सूर्यवंशी यांनी या निधीतून मंदिर परिसरातील काँक्रिटीकरणाचं काम होणार असल्याचं सांगितलं. यावेळी रवींद्र मुतकी, माजी नगरसेवक आशिष ढवळे, प्रकाश काटे, माजी महापौर दीपक जाधव, वैभव माने, राजसिंह शेळके आणि सीमा कदम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.